राष्ट्रीय एकता परेडसाठी पोलीस कॉन्स्टेबल श्री सागर सोनार यांची निवड. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त 31 ऑक्टोबर 2025 रोजी केवडिया, गुजरात, स्टॅच्यू ऑफ युनिटी इथं राष्ट्रीय एकता दिवस परेडचं आयोजन करण्यात आलंय. सदर परेडसाठी देशभरातून विविध निमलष्करी दलं तसेच विविध राज्यातील पोलीस दलं सहभागी होणार आहेत. या परेडचे प्रमुख अतिथी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब असणार आहेत. या परेडकरता जळगाव जिल्हा पोलीस दलातील पोलीस मुख्यालय जळगाव इथं नेमणुकीस असलेले पोलीस अंमलदार श्री सागर अशोक सोनार यांची महाराष्ट्र पोलीस वाद्यवृंद पथकात निवड झाली आहे. ते या परेडमध्ये महाराष्ट्र पोलीस दलाचे प्रतिनिधित्व करणार आहेत. तसेच श्री सागर सोनार हे 2014च्या बॅचचे पोलीस कॉन्स्टेबल असून त्यांनी अनेक राष्ट्रीय स्पर्धा, रायफल शूटिंग स्पर्धेत महाराष्ट्र पोलीस संघाचं प्रतिनिधित्व केलंय. काही रायफल शूटिंग स्पर्धांमध्ये जळगाव पोलीस संघाकरता पदकं देखील प्राप्त केलेत. सदर परेडमध्ये निवडीसाठी पोलीस अंमलदार श्री सागर सोनार यांना जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक नकाते, पोलीस उप अधीक्षक गृह श्री आव्हाड, राखीव पोलीस निरीक्षक श्री प्रशांत सुगरवार, राखीव पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन चिवंडे तसेच जळगाव जिल्हा वाद्यवृंद पथक प्रमुख श्री सलीम खान यांचं मार्गदर्शन लाभलंय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव.